महाराज बसले पूजनाला. शिष्य असा अद्भुत की ज्याने घेऊन आले सगळे काय शालिग्राम. हळूच शालिग्रामांना पूजन करायला आणि रगडायला सुरुवात केली तर शालिग्रामांचं हळूहळू हळूहळू निघायला लागलं सगळं रंग. मग लक्षात आलं हे जांभळे. घडलेली घटना संपूर्ण सुतीक्ष्णांनी सांगितली. म्हणे अच्छा असं आहे का, शालिग्राम फेकू फेकू मारले का जांभळाला, अरे जा मी तुझा त्याग करतो, तोपर्यंत माझ्या समोर यायचं नाही जोपर्यंत शालिग्राम सापडत नाही, सापडत नाही. निघाले बिचारे महाराज, कशाचे सापडताय शालिग्राम. पण मात्र इतकं भजन केलं, इतकं भजन केलं, इतकं अधीर होऊन भजन केलं, इतकं व्याकुलतेने भजन केलं की अक्षरशः साक्षात वनवासी प्रभू रामचंद्र त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचले. आणि मग म्हणे असं नाही सोडणार, चला पहिले माझ्या गुरुदेवांपुढे. आणि हात पकडून शालिग्राम फेकून दिले होते, पण मात्र प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांना आपल्या गुरूंपुढे आणून उभं केलं. अशी भक्ताची एक निष्ठता. सियावर रामचंद्र भगवान की ऐका, या पश्चात वर्णन केल्या जातं त्या प्रकारे की भगवंताचं नाम कृष्ण आहे आणि कृष्ण म्हणजे जीवनातलं विवेकपूर्ण आकर्षण, विवेकपूर्ण आकर्षण.
जय हो.
श्यामसुंदर अतिशय सुंदर लीला करतात. एक लीला विशेष आहे या प्रसंगातली. नामकरण पूर्ण झालं, आता भोजनाला बसणार ना, स्वयंपाकी होते, आमच्यासारखे थोडी होते ज्यांनी दिलं खाऊ घातलं खाल्लं नाही, स्वयंपाकी होते. गर्गाचार्यांनी स्वयंपाक केला आणि भोजनाला बसणार या अगोदर हात जोडले आणि प्रार्थना केली, सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यम करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. डोळे उघडले, पाहतो तर अख्खं देवाने खाऊन टाकलेलं आहे. अरे काय आहे हे, नेऊन ठेवलं. नाही नाही म्हणे आता परत तुम्ही करा, परत खा. परत केला स्वयंपाक, परत बसले जेवायला, परत सहना भवतु सहन, कुठून ना जाणे देव आले, परत उष्ट करून ठेवले. अरे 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 काय आहे हे, अरे जरा या मुलाला आवरा. आणि अंत तो गत्वा एक समय असा आला की भगवंतानी आपल्या मूळ रूपामध्ये दर्शन कन्यांना भगवंताला म्हणजे नंदाच्या नंदनाला समर्पित करा, कारण तो आलाच या करता आहे की सगळ्यांना समर्पण करून आपल्याला स्वतःला प्रदान करायला ते आलेले. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम. आपली जी इच्छा त्यांच्या प्रती असते, जे तुम्ही देवाला मानता. देव एकदा विचारलं की गुरुदेव, भाव तर मनामध्ये निर्माण होतात, भावना तर निर्माण होतात, पण ते स्थिर का होत नाही? भावस्फुरणा होते पण भावस्थैर्य नाही. तुम्ही पण बघा, कथा ऐकत आहे त्यावेळेला भावस्फुरणा होईल, पण मात्र इथून निघून गेलं की तो व्याप सुरू संसाराचा, बे एक बे करायचं आणि बे दोन्ही चार करायचं, म्हणजे भावस्फुरणा होते पण भावस्थैर्य राहत नाही. मग म्हणे ते स्थैर्य कसं प्राप्त करायचं?
गुरुदेवांनी फार सुंदर उत्तर दिलं. म्हणे बघा, ही जी यमुना वाहते ना, या वाहणाऱ्या यमुनेच्या कुठे कुठे असा गड्डा बनलेला असतो आणि तिथे जरा जास्त खोल पाणी असतं, जरा जास्त डीप पाणी असतं, तिथे वाहण्याची भीती असते, तिथे वाहून जाण्याची संभावना असते. म्हणून म्हणतात प्रगट होतो तो म्हणजे स्थिर भाव, भावस्थैर्य. आणि ते भावस्थैर्य व्हावं, निरंतर ते भावस्थैर्य राहावं. आणि प्रत्येक क्षणी आपल्याला एकच मनामध्ये ध्यास, बाबांनी ज्या महात्म्यांच्या सहवासामध्ये आणि ज्या महात्म्यांच्या सानिध्यामध्ये अनेको वर्ष समर्पित केले, त्या महात्म्यांचं एक वचन आहे, हे नाथ मैं तुम्हें भूलू नहीं, हे नाथ मैं तुम्हें भूलू नहीं. आणि त्याकडून आपल्याला थोडं अजून जर का जोडायचं असेल तर हे आपल्याला जोडता येईल की हे नाथ मैं तुम्हें भूलू अच्छा नहीं लगता, कुछ भी अच्छा नहीं लगता. आणि म्हणून गोपालकृष्ण अतिशय सुंदर लीला करायला आरंभ करतात. गोपिका येतात, खेळ खेळतात कन्हैया बरोबर. छोटेसे नंदलाल आहे, मैयाने दूर उभं करायचं, पायात पैंजण घालून दिले, दूर उभं करायचं आणि श्यामसुंदराला बोलवायचं, ये ये लाला ये. कन्हैयाने दोन चार पावलं टाकायचे आणि बुदुक्कून पडायचं. श्यामसुंदर दोन चार पावलं चालताय आणि पटकन पडताय. आणि काय झालं, मैयाने दरवाजाच्या पलीकडे कन्हैयाला उभं केलं, लाला ये ये. पायातले घुंगर छुम छुम वाजताय, छुम छुम बाजे घुंगरिया. वाजत त्या पायातल्या पैंजणांना कन्हैया येऊन पोहोचले दरवाजाच्या चौकटीपर्यंत. आता गंमत अशी झाली, कन्हैयाने एक पाय खाली ठेवण्याचा प्रयत्न. आता छोटेसे नंदलाल, चौकट मोठी, आजकालची थोडी चौकट आहे की एवढी एवढीशी घरं, घरां मुंबईत तर जाऊन बघा, अरे देवा, घरं जरी मोठी असले तरी लोकांची सुरुवातच देवघराने होते. देवघर असं सुंदर असावं, प्रशस्त, महाराज विराजमान आहे. तर देवघर कुठेतरी अडगळीमध्ये देवघर, पायऱ्यांच्या खालची जागा यूज करायची तिथे देवघर, कुठेतरी फ्रीज आहे, फ्रीजच्या वरती एवढसा कोपरा आहे तिथे देवघर. एक संकल्प असावा, काय तर ते देवाला आत निजवायचे आणि स्वतः दोघं बाहेर निजायचे. देवाने एक दिवस म्हटलं, आत निजत जा, किती पावसाचे दिवस, तुम्हाला किती त्रास होता, अख्खं अंग भिजतं तुमचं. देवा, संसारी शरीर आहे, मला असं वाटतं की माझ्या पत्नीमुळे आणि माझ्यामुळे तुमची निद्रेला त्रास होऊ नये. भगवंतांनी अशी निजले पण झोप काही येईना, कारण माझ्यामुळे देवाला व्यत्यय येऊ नये. मग काय, बाहेर सुंदर छप्पर टाकला, म्हणे देवा आता तुम्ही निश्चिंत आत झोपा, आम्ही बाहेर झोपतो, छप्पर तुमच्या कृपेने टाकून दिलेलं आहे, बस.
म्हणजे काय, तर पहिले भगवत सुखाचा विचार. वृंदावनामध्ये तर एकच सांगतात, तत्सुखी सुखित्व, देवाच्या सुखाचा विचार पहिले असावा. सुंदर स्थानावरती देवघर असावं, जिथे छान हवा खेळतीये असं देवघर असावं. जे भोजन बनवतो ते पहिले भगवत समर्पित करावं. देवाला समर्पित केल्याशिवाय काहीही ग्रहण करू नये. ग्रहणच काय, इव्हन परिधान पण करू नये. जे पण आपल्याला येत आहे ते पहिले देवा पुढे ठेवावं आणि देवाची आज्ञा घ्यावी. देवा हे आहे तुझं, पण तुझी आज्ञा असेल तर याचा उपयोग करू का? घरी येणारा पैसा थेट बँकेत जमा करू नका, देवा पुढे ठेवा. घरी येणारं प्रत्येक धान्य पहिले भगवत सन्मुख करा. घरी येणारी नववस्त्र, देवाला जर का वस्त्र पहिले तुम्ही तुम्हाला घेणार असाल पहिले देवाला घ्या. का? जोपर्यंत देहासक्ती आहे तोपर्यंत देवपूजा, तोपर्यंत देवभक्ती सोडायची नाही. जोपर्यंत देहासक्ती आहे, आणि एकदा का देवासक्ती लागली की देवाला काय चांगलं वाटतं हे मला तुम्हाला सांगायची गरज राहणार नाही. मग त्यांच्या सुखाने तुम्ही त्यांची सेवा करायला सुरुवात करा. मग तो फक्त सेवा तुमच्याकडून घेणार नाही, तुमचं सगळं घेईल. भगवंताचं वचन आहे, मी माझ्या भक्ताकडून सेवा घेण्या अगोदर त्याचं सगळं घेऊन घेतो. भगवान एकादश स्कंदामध्ये सांगतात उद्धवाला, उद्धवा माझा स्वभाव आहे काय, जो भक्त माझा होतो त्याचं सुख पहिले मी घेतो, त्याचे सगळे आधार सोडून देतो. घाबराल तुम्ही हे ऐकाल तर. भागवताचा एकादश स्कंद भगवंत वर्णन करतात, त्याचे सगळे सुख, त्याचा सगळा पैसा काढून घेतो, त्याचं सगळं. म्हणून जवळपास तुम्ही पहा, म्हणून संतांनी वर्णन केलं, मूर्ख को राजपाट दियो संत फिरे भिकारी, साधो कर्म की गती न्यारी. संताला तुम्ही एक पाहिलं असेल, साधू संतांकडे धन नसेल जास्त, लौकिक धन नसेल जास्त, पण मात्र जो माझा प्रेमी आहे त्याचं धन पहिले काढून घेतो, त्याचे नाते संबंध सखे सोयरे ते सगळे काढून, ज्याच्यावर तो अवलंबून आहे ते सगळं काढून घेतो, त्याच्या प्रियजनांना त्यापासून दूर करतो आणि मग मी त्याला प्राप्त होतो. एवढं मोठं वैभव प्राप्त होत असेल तर बाकी सगळं जयरामजी की. मी तर यमुना महाराणींना एकच म्हणत असते, रोज आम्ही जमुनेच्या तटावरती जातो आणि एकच प्रार्थना करतो की माते सगळं तुमचंच आहे आणि सगळं घेतलं तरी चालेल, पण एक मात्र कधी सुटू नये, ते आहे ब्रजवास आणि तुमच्या यमुनेचा तट. कसा भाग्याने मिळतो, कसा कृपेने मिळतो बघा. मी आणि माझी एक सखी आहे, आम्ही दोघी काशीला कथा करायला गेलो होतो. मी आणि आमच्यासोबत आम्ही दोघी जणी गेलो आणि काशीमध्ये आम्ही नावेत बसलो. देव दीपावली त्या दरम्यान होती. रामनगरमध्ये आमची कथा ब्राह्मणा जे पौरोहित्य आहे त्या ब्राह्मण समाजाचे, त्यांनी राजपुरोहितांनीच आयोजित केलेली होती. मग आम्ही काशीमध्ये असताना आम्ही दोघींनी पण आपापली बॉटल गंगाजल घेण्यासाठी काशीच्या पाण्यामध्ये म्हणजे त्या गंगाजलामध्ये टाकलं. गंमत बघा, माझ्या बॉटलमध्ये जे पाणी आलं ते सगळं काळं काळं होतं आणि त्यांच्या बॉटलमध्ये जे पाणी आलं ते सगळं एकदम पवित्र पांढरं शुभ्र होतं. तर मला सगळे हसू लागले, हे पाहिलं काळं काळं पाणी, तर काळ्याचे आहे ना तुम्ही म्हणून काळं पाणी. मी म्हटलं बरं ठीक आहे, काही हरकत नाही. त्यावेळेला ते महात्मा सांगू लागले, म्हणे तसं नाही आहे दीदी, कधी कधी प्रयागराजवरून या ठिकाणी दोनही नद्या सोडण्यात येतात. कधी कधी दोनही नद्याचा जो प्रवाह आहे तो या काशी क्षेत्रामध्ये येऊन उभा राहतो. त्यामुळे जे थोडं सावळं पाणी तुम्हाला आलेलं आहे ती यमुना मैया आहे आणि जे स्वच्छ शुभ्र पाणी आलंय ते त्यांची गंगाजल आहे. आणि आश्चर्य तुम्हाला सांगते, कृपा सांगते, भगवत कृपेने माझ्याजवळ यमुना जल आलं तर मला यमुनेचं तट मिळालं आणि त्या सखीला गंगा जल आलं तर तिला ऋषिकेश म्हणजे गंगेचा तट मिळाला आणि मला गोकुळ यमुनेचा तट मिळाला. अशी कृपा असते प्रभूची, ते संकेत देत असतात, फक्त ते संकेत आपल्याला समजायचे असतात. <clears throat> तर भगवान एकच प्रार्थना आहे, सगळं घेऊन घ्या पण हा यमुनेचा तट कधी सुटू नये. आणि अशा प्रकारे भगवान अनेक सुंदर लीलांची पूर्तता. अच्छा, काय मैयाने उभं केलं, आता चौकट आहे, ती चौकट ओलांडायची, ती ओलांडता येईना. चौकट ओलांडण्याकरता पाय खाली टाकत आहे, टाकता येईना. आणि त्यावेळेला देवर्षी नारदांनी ही लीला पाहिली आणि हसले. देवर्षी नारद हसले भगवंताची ही लीला पाहताना. आणि का हसले तर म्हणतात, क्षितिनापी त्रिलोकीनाथने बलिछल दियो पाताल. क्षितिनापी त्रिलोकीनाथने बलि छल दियो पाताल आणि आज देहली उलंग सकत नाही नंद के द्वार. त्यावेळेला बटुवामनांच्या रूपामध्ये तीन पावलामध्ये स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि सगळं व्यापून तिसरा पाऊल राजा बलीच्या डोक्यावरती, विदर्भाच्या भाषेत डोक्यावरती ठेवला. पण मात्र आता आज या ठिकाणी भगवंताला चौकट ओलांडता येत नाही. शृणु सखी कौतुकमेकम, मी आज एक कौतुक पाहते की नंद प्रांगणामध्ये नाचतंय काय वेदांत सिद्धांत, खेळतंय नंद प्रांगणामध्ये वेदांताचा सिद्धांत.
शृणु सखी कौतुकमेकम. आहा, काय स्वरूप असेल. आज कन्हैयाच्या घरच्या पडक्या भिंतींची स्तुती करताय. वा मैया वा, काय भाग्यवान या भिंती. मैया असं वाटतं संत नसतो आणि तुझ्या घरची पडकी भिंत असतो तर किती छान झालं असतं नाही. मैया म्हणे कमाल आहे, तप करावं लागतं, योग करावं लागतं, त्याग करावं. हे बघा, संतांच्या शब्दातच अर्थ असतात. ते म्हणतात ना, जो अंबुज के पात पात में पात पात में पात पात में पात, त्यो संतन के बात बात में बात बात में बात बात में बात. आता किती वेळा बात तुम्हीच मोजून घ्या. ज्या प्रकारे कमळाचं ते पाखळी, <clears throat> संत म्हणताय की मैया भिंत असतो तर बरं झालं असतं. याचं कारण ज्याच्या सत्तेने संपूर्ण जगत चालत आहे ते तुझ्या घरच्या मातींना भिंतींना धरून चालणं शिकत आहे. ज्याच्या सत्तेने सांगू, योगी प्रेमी ज्या वेळेला होतो ना त्यावेळेला आ हा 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 सोने पे सुहागा. योगी ज्या वेळेला प्रेमी होतो, तुम्ही फक्त आमच्या माऊलींचं योगित्व पाहू नका, हा त्यांचं प्रेम पहा. कसं त्यांच्या विरहणीमध्ये आपल्याला प्रेम पाहायला मिळेल. काय म्हणतात माऊली, अक्षरशः अंगावरती शहारा येतो, काटा येतो की काय असेल माऊलींची अवस्था. एका बाजूला रेड्याच्या मुखातून वेद बोलवताय आणि एका बाजूला म्हणताय दर्पणी पाहता दर्पणी पाहता रूप न वारा वाहे ऋण जुण, अन चंदनाची चोळी माझी सर्व अंग पोळी, एकदा तरी तो कान्हो वनमाळी भेटवा गे माय. तो शब्द जड होऊन जातात, जिव्हा उचलावीशी वाटत नाही. एखादा भाव जागा झाला तर असं वाटतं डोळे बंद करावं आणि बस तसंच बसून राहावं. काय बोलावं आणि किती बोलावं. वेद ज्या पुढे नेती नेती म्हणून ओरडताय, ज्या परमात्म्याच्या लीलांप्रती या सामान्य तुच्छ बस स्तब्ध होऊन जावं, बोलूच नाही काही. पण मग तुम्ही मला बोलवणाऱ्याला शोधाल, कोणी आणलं रे हे नमुना उचलून, काही बोलतच नाही.
श्रीरंगा
किती उशीर
वाल मज वेळोवेळा किती शिकवाल मज वेळोवेळा मी तया गोवळा रतली मज वेळोवेळा किती शिकवाल मज वेळोवेळा.
हा माऊली म्हणताय या तिकुळ माझे गेले हरपुनी नाता श्रीरंग वाचून आणून येणे. लक्ष द्या, 2च मिनिटं केवळ, लगेच लगेच आपण हा भाव भगवत चरणी समर्पित करून देव आता बलराम दाऊच्या मागे लागले. दाऊ दादा मला पण खेळायला घेऊन चलणाले. बोबड्या बोबड्या शब्दात बोलणारे कन्हैया, आहा हा, ज्याच्या श्वासामध्ये रुची श्रुती. मी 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 ना एक निवेदन केलं वृंदावनातले आमचे एक संत आहे त्यांना की बाबा काय माहिती नाही पण भगवंताच्या ऐश्वर्य लीलेपेक्षा मन माधुर्य लीलेकडे आकर्षित होतं. मला ते म्हणले की नाही, भक्तीची व्याख्या काय? भक्तीची व्याख्या ही सांगितली आहे, महात्म्य ज्ञान पूर्वक सुदृढ स्नेह. महात्म्य ज्ञान पण असावं आणि सोबत भगवंतावर सर्वोधिक सुदृढ स्नेह असावं, ती भक्ती आहे. ज्या ठिकाणी महात्म्य ज्ञान विसरता कामा नये आणि भगवंतावरती स्नेह केल्याशिवाय राहू नये. लक्ष द्या. आणि स्नेह पण कसं असावं? सर्वांपेक्षा जास्त असावं. हा आपलं स्नेह आहे देवावर, पण बाकी मग याच्यावरती थोडं, मुलावरती, पत्नीवर, पतीवर, उरलं सुरलं देवावर, नाही का? बरोबर ना? हो पण म्हणताय धन्यवाद, प्रामाणिक आहे मेहकर निवासी. उरलं सुरलं नसावं, मग सर्वतोधिक, सर्वापेक्षा अधिक स्नेह प्रभूशी असावं आणि महात्म्य ज्ञान असावं. महात्म्य ज्ञानपूर्वस्तू, जर का महात्म्य ज्ञान नसेल तर फक्त नायक नायिकेचा भाव होईल. श्री राधा नायिका वाटतील, नटी वाटतील आणि भगवान गोपालकृष्ण ऍक्टर वाटतील. हेच आज होत आहे. आज जे टीव्हीमध्ये आपण पाहतोय ना, त्याचं कारण हे भगवंताचं महात्म्य ज्ञान माहिती नाही. आणि त्या गवळणींचं काय आहे काय माहीत, डोळे मोडीत राधा चाले, अशा नाही श्री राधा राणी, ज्यांच्या पुढे साक्षात भगवान गोपाल कृष्ण ब्रह्मतत्व आपलं मुकुट झुकून प्रणाम करत असेल, त्या स्वामिनी जुग काय असतील विचार करा आमच्या. त्या साक्षात श्री आहे, भगवंताची श्री, भगवंताच्या प्रेम विलक्षणा भक्ती साक्षात मूर्तिमंत होऊन आले. कृष्ण की कल्पना राधिका बन गए. माझी भगवंताची प्रेम विलक्षणा साक्षात प्रत्यक्ष मूर्ती म्हणजे श्री राधा राणी. लक्ष द्या, लक्ष द्या.
आणि म्हणून नायक नायिकेचा भाव होऊ नये. काय पाहत होतो आपण? कन्हैया बोबडे बोबडे बोलताय, ज्याच्या श्वासामध्ये वेद विराजमान आहे ते कन्हैया बोबडे बोबडे बोलताय आणि म्हणताय, दाऊ दादा मला खेळायला घेऊन चलनाले. दाऊ दादा म्हणले, नेतो खरं, एका जागेवर चुपचाप बसायचं, पण चल. कन्हैयाला आणलं आणि कन्हैयाला तिथंच उभं केलं. इकडे दाऊ दादा आपल्या कामी लागले. अच्छा, अगोदर <clears throat> अनेको लीला भगवंतांनी केल्या होत्या, फारसा असं चालता येत होतं असं नाही, रांगता येत होतं असं पण फारसं काही नाही. पण इकडे तृणावताचा वध भगवंतांनी केला, कंसाने पाठवलं, भौर्याच्या रूपाने आला हा, गरागरा फिरे भौरा. भगवंताने त्याच्या खांद्यावर हात ठेवला, या भौर्यामध्ये कृष्णाला घेतलं, भगवान गोपाल कृष्णांनी त्यालाच फिरवलं आणि म्हणे माझा मामा किती चांगला, माझ्या मामाने मला खेळायला विमान पाठवलं, म्हणे विमान किती चांगलं आहे म्हणे हे इमान, आता मी याच्याशी खेळणार. भगवंत खेळले, मनसोक्त खेळले. आणि लहान लेकरू खेळतं खेळतं आणि मग काय करतं, हा ज्या खेळण्याशी खेळलं त्याला तोडून टाकतं. भगवंतानी घेतलं आणि आदळलं. तृणावत जयरामजी की, गोपाल कृष्ण भगवान की. अशा पद्धतीने तृणावताचा उद्धार झाला. कन्हैया म्हणताय बलराम दाऊला, दाऊ मला खेळू दे. कन्हैयाला तिथे बसवलं, चुप, मातीच्या ढिगाऱ्यावर बसायचं, आमचा खेळ पाहायचं. खेळू लागले. कन्हैयाला आला राग, मला खेळू देत नाही काय, ठीक आहे मग आता मी एकच काम करणार. सगळे बोटं घेतले, तोंडात टाकले, चाटले, ओले केले, ते मातीत फसवले, माती हळूहळू चाटायला सुरुवात केली. खरं तर या भूमीची गेलेली उर्वसा भगवंत आज ग्रहण करून त्या मातीला भरून काढताय. देव माती खाते हो, म्हणून ब्रजाची रज मोठी पवित्र मानल्या जाते. ब्रज भगवान उचलतात मैयाला. बलराम दाऊ धावत जातो आणि सांगतो, मैया अगं ए मैया, कानाने माटी खाई रे, तुझ्या कन्हैयाने माती खाल्ली म्हणे, घेऊन ये त्याला, चांगलं ओढत घेऊन ये. ओढत कन्हैयाला बलराम दाऊ मैया पुढे उभं करतात आणि मैया हातामध्ये छडी घेऊन खाल्ली मैया माती, तुला माझ्यावर विश्वास नाही का? मैया म्हणे कान्हा तुझ्यावरती तर खूपच विश्वास आहे रे, पण तू जे बोलतो ना त्याच्यावर थोडाही विश्वास नाहीये. तुझ्यावर आहे पण जे बोलतो त्याच्यावर नाहीये. मग आ कर मैया, अगं हे खोटं बोलतो हा बळीराम दादा, खोट बोलतो. पण तुम्ही म्हटलं गा तरच तरच गात, नाही तर नाही. म्हणा.
आई गाई मी नाही खाल्ली माती, आई गाई मी नाही खाल्ली माती. बळीराम दादा खोट बोलतो, खोट बोलतो, बळीराम दादा, बळीराम दादा खोट बोलतो, खोटं बोलतो बळीराम दादा.
आणि खरंच मुलगी नाही झाली. हे खोटं बोलतोय बळीराम दादा. आता आ करून दाखव. भगवंतानी आपलं कृष्ण आपल्या मुखारविंदामध्ये संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन मैयाला करून देतात. मैया ते मुख पाहतात आणि ब्रह्मांड पाहतात, भयभीत होतात. काय हे? हे माझ्या कान्हाच्या, हे माझ्या बोबड्या छोट्याशा लालाच्या मुखात काय दिसतंय हे? आणि भगवंतानी ते सगळं विसरायला भाग पाडलं. बघा किती स्नेह आहे, इतकं स्नेह आहे की त्या स्नेहामध्ये मैया म्हणताय की माझा हा डोळ्याचा दोष आहे, माझ्या लाला असा नाही आहे. हे बघा, खेळणाऱ्याला त्यावेळेला सुख मिळतं ज्यावेळेला समोरचा पण कडे. मी क्रिकेट खेळायचो, बॅट माझ्या हाती, मुलं हळू बॉल मारताय, मला मजाच नाही यायची म्हणे. खेळणाऱ्याला खेळत असताना मजा त्यावेळेला येते ज्यावेळेला समोरचा नीट पात्र निभवतो.